खाली यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक, स्वतःवर विश्वास ठेवा या संदेशावर आधारित प्रेरणादायी मराठी कथा दिली आहे. अजून एक पाऊल. यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक, स्वतःवर विश्वास ठेवा. आपण सर्वजण यशस्वी व्हायचं स्वप्न पाहतो, पण किती जण शेवटपर्यंत प्रयत्न करतात? किती जण अपयश आल्यावरही उठून पुन्हा वाट चालायला तयार असतात? ही कथा आहे ओम नावाच्या एका युवकाची, ज्यानं हार पत्करली नाही आणि शेवटी स्वतःवर विश्वास ठेवल्यामुळेच तो यशस्वी झाला. सुरुवात एका लहान गावापासून. ओम हे नाव असलं तरी तो फार सामान्य घरातला मुलगा होता. गाव लहान, साधी परिस्थिती, आईवडील शेतकरी. शिक्षणाची सोय गावात फक्त 10वीपर्यंतच. पण ओमचं स्वप्न मोठं होतं, इंजिनियर बनायचं. आई म्हणायची, बाळा, मोठं व्हायचं असेल तर शिकावं लागेल, पण पैशांची परिस्थिती माहीत आहे. पण ओमला माहीत होतं की गरिबी ही अडचण असते, अपयश नाही. प्रथम प्रयत्न, शहरात प्रवेश. 10वीत उत्तम गुण मिळाल्यावर तो शिष्यवृत्ती घेऊन शहरात आला. जुनं हॉस्टेल, साधं जेवण, पण मनात एकच गोष्ट, स्वप्न पूर्ण करायचं. तो दिवस रात्र अभ्यास करू लागला. पहिल्याच वर्षी IIT परीक्षेला बसला आणि अपयश. मनात चर्र झालं. कितीतरी दिवस तो शांत राहिला. गावून फोन आला, काय झालं रे? अभ्यास सुरू ठेव, आमचा विश्वास आहे तुझ्यावर. दुसऱ्यांदा प्रयत्न. ओमने पुन्हा अभ्यास सुरू केला. यावेळेस जास्त शिस्त, वेळापत्रक, चुकलेलं पुन्हा शिकणं. पण यावेळी सुद्धा अपयश. कट ऑफ काही गुणांनी चुकला. खूप लोक म्हणाले, झालं आता, परत गावाकडे जा, हे आपल्यासाठी नाही. तेव्हा त्याने एक वाक्य स्वतःशी बोलला, यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक आहे. स्वतःवर विश्वास ठेवणं. ओमने तिसऱ्यांदा प्रयत्न करायचं ठरवलं, पण यावेळेस फक्त पुस्तकं नाही, तर स्वतःवर काम सुरू केलं. तो रोज सकाळी आरशासमोर उभा राहून म्हणायचा, मी यशस्वी होणार, मी प्रयत्न सोडणार नाही. हळूहळू आत्मविश्वास वाढत गेला. त्याला समजलं, यश म्हणजे फक्त मार्क्स नव्हे, यश म्हणजे स्वतःवर विश्वास आणि सातत्यपूर्ण प्रयत्न. तिसरा प्रयत्न आणि यश. तिसऱ्यांदा परीक्षा झाली. त्यावेळी त्याचं मन पूर्ण शांत होतं. जे काही शिकलेलं तेच मन लावून लिहिलं. रिझल्टच्या दिवशी सकाळी तो शांतपणे अभ्यास करत बसलेला होता. फोन वाजला. मित्र ओरडत होता, ओम, तू पास झालास, तुला सीट मिळालीये. डोळ्यात अश्रू आले, पण ते अश्रू होते सातत्याने प्रयत्न करणाऱ्या आत्मविश्वासाचे. पुढचा टप्पा. ओम आज एक यशस्वी इंजिनियर आहे. तो शहरात मोठ्या कंपनीत काम करतो, पण आजही तो गावातल्या मुलांसाठी विनामूल्य मार्गदर्शन वर्ग घेतो. प्रत्येक वर्गाच्या शेवटी तो एकच वाक्य सांगतो, यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हार आपणच ठरवतो आणि जिंकायचंही. मूल्य बोध. पराभव तात्पुरता असतो, पण प्रयत्न तात्पुरते सोडले तरच तो कायमचा होतो. जोपर्यंत आपण प्रयत्न करत आहोत तोपर्यंत आपण अपयशी नाही, आणि स्वतःवर विश्वास असेल तर प्रत्येक अपयश हे पुढचं पाऊल ठरतं.